ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड रत्नागिरी या शैक्षणिक संस्थेच्या श्रीमती राधाबाई चंदुलाल तलाठी ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव उच्च माध्यमिक विभागातील 12वी विज्ञान वर्गाने 100% निकालाची परंपरा सलग 20 वर्ष आज तागायत अखंड ठेवली आहे. विज्ञान शाखेत 143 विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट झाले होते. सदर विज्ञान विभागातील गुणानुक्रमे विद्यार्थी खालीलप्रमाणे आहेत. यामध्ये प्रथम राधिका संजय पाटील 94.83%, द्वितीय गंधर्व राजेंद्र भालेकर 91.33%, तृतीय अमिमा मुक्तार सय्यद 87.17% आणि चौथी गौरी प्रल्हाद विचारे 86.83%, तर पाचवा आलाय तो म्हणजे प्रथमेश गणेश खैरे 85.50%. एकूण परीक्षेस प्रविष्ट 143 विद्यार्थ्यांची टक्केवारी ही 90% पेक्षा अधिक गुण यामध्ये 2 विद्यार्थी आहेत. विशेष प्रावीण्य 75% ते 89% गुण यामध्ये 44 विद्यार्थी आहेत. प्रथम श्रेणीमध्ये 60% ते 74% गुण मध्ये 94 विद्यार्थी आहेत. द्वितीय श्रेणी 50% ते 59% गुण यामध्ये 3 विद्यार्थी आहेत. तर इंग्रजी विषयात 90 गुण मिळवत आफ्रा इम्तियाज खोत ही प्रथम आली आहे. मॅथमॅटिक्स या विषयामध्ये 98 गुण मिळवत गंधर्व राजेंद्र भालेकर हा प्रथम आलाय. फिजिक्स विषयात 97 गुण मिळवत राधिका संजय पाटील ही प्रथम आली आहे. केमिस्ट्री विषयात 96 गुण मिळवत राधिका संजय पाटील ही प्रथम आली आहे. तर बायोलॉजीमध्ये 98 गुण मिळवत राधिका संजय पाटील हिने वर्चस्व प्रस्थापित केलंय. IT विषयात पुन्हा 99% गुण मिळवत राधिका संजय पाटील हिने वर्चस्व प्राप्त केलंय. तर याचबरोबर 12वी वाणिज्य वर्गाने देखील 100% निकालाची सलग 17 वर्ष परंपरा कायम राखली आहे. वाणिज्य शाखेमध्ये 49 विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट झाले होते. यामध्ये पूर्वा सचिन कुळे 96.50% मिळवत प्रथम आली आहे. अग्रणी बाळासाहेब भगत 95.83% मिळवत द्वितीय आली आहे. तर तृतीय माज मोहम्मद सय्यद 95.17%, चौथी आली ती म्हणजे मेहविश नाझीर चौगले 94.67%, तर ऋतुज परमानंद बेंडकळे याने 94.50% मिळवून हा पाचवा आलाय. या सर्व विद्यार्थ्यांना संस्थेचे सल्लागार आणि पुणे येथील तज्ज्ञ मार्गदर्शक श्रीरंग बापट सर, अनिल कापरे सर, विभाग प्रमुख विठ्ठल सकुंडे, वर्गशिक्षक पंकज हालके, अश्विनी पाटील, सुमित घाडगे, मकरंद दापके, सतीश माने, संजय पाटील, कांतीनाथ शिंदे, अभिजित शेळके, सखाराम चव्हाण, साधना थोरात तसेच कोटा येथील शिक्षक भरत पटेल, सूर्यामोहन सिंग, विशाल रवानी, रवींद्र कुमार गंगवार यांनी मार्गदर्शन केलं. तसेच वाणिज्य विभागाच्या विद्यार्थ्यांना वर्गशिक्षक मारुती आडाव, डॉक्टर चंद्रसेन घुमरे, अतुल आगलावे, विठ्ठल सकुंडे, सुमित घाडगे, कांतीनाथ शिंदे, रवींद्र ओकटे यांनी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांच्या या उज्ज्वल यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेठे, खजिनदार विनोद बेंडकळे, विश्वस्त पेराज जोयसर, जनसंपर्क अधिकारी दीपक लड्डा, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, संस्थापक सदस्य भालचंद्र कांबळे, चंदन पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे, रुपल पाटणे आणि सल्लागार मंडळ सदस्य, प्रशालेचे मुख्याध्यापक राजकुमार मगदूम आणि इतर सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या सर्व विद्यार्थ्यांवरती आणि शिक्षकांवरती अभिनंदन आणि कौतुकाचा वर्षाव केला आहे.